केंद्र प्रमुख शिक्षण विस्तार अधिकारी, ग्रेड मुख्याध्यापक प्राथमिक आणि प्राथमिक पदवीधर शिक्षक यांच्या पदोन्नतीस विलंब झाल्यामुळे बीड जिल्हा परिषदेसमोर पदोन्नती संघर्ष समि समन्वय समितीच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. हे उपोषण नेमकं का सुरू करण्यात आलेलं आहे, नेमक्या त्यांच्या मागण्या शिक्षकांच्या काय आहेत, हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. केंद्र प्रमुख शिक्षण विस्तार अधिकारी, ग्रेड मुख्याध्यापक प्राथमिक आणि प्राथमिक पदवीधर शिक्षक यांच्या पदोन्नती न्यायालयीन आदेशानुसार पंधरा जुलै दोन हजार चोवीस पूर्वी पदोन्नती पदस्थापना मिळणे आवश्यक होते. मात्र जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे विविध पदोन्नत्या रखडलेल्या आहेत. जून आणि जुलै दोन हजार चोवीस अखेर अनेक शिक्षक पदोन्नती न मिळता सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यामुळे एक प्रकारे त्यांच्यावर हा अन्याय झालेला आहे. त्यामुळे शिक्षकांच्या वतीनं हे अम बेमुदत उपोषण जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. कास्ट्राईब जनरल संघाचे राज्याध्यक्ष अनिल जाधवर यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं हे उपोषण का सुरू आहे.
दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेसमोर पदोन्नती संघर्ष समिती बीड जिल्हा आमरण उपोषणास बसलेले आहे. यापूर्वी जिल्हा प्रशासनाला वारंवार विनंत्या केलेल्या आहेत, निवेदने दिलेले आहेत, भेटी घेतलेल्या आहेत, परंतु जिल्हा परिषद प्रशासनावर पदोन्नत्या करण्याबाबत कुठलाही फरक पडलेला नाही. जून महिन्यामध्ये पदोन्नतीविना चौदा शिक्षक सेवानिवृत्त झालेले आहेत. तसेच जुलै महिन्यामध्ये सुद्धा सात ते आठ शिक्षक सेवानिवृत्तीविना आपला पदोन्नतीविना सेवानिवृत्त होत आहेत. याचीही दखल जिल्हा परिषद प्रशासनाने घेतलेली नाही. करिता आज दिनांक चोवीस पासून जिल्हा परिषद प्रशासनासमोर पदोन्नती संघर्ष समिती उपोषणाला बसलेलो आहोत.